नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता 7वी मराठी सुलभ भारतीचा 9वा धडा वाचनाचे वेड, त्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला आहे, खालील वाक्यांची एक दोन वाक्यात उत्तर लिहा. त्यातील अ आहे, सोनालीने काय करावे असे आईला वाटत होते? उत्तर, सोनालीने आपल्या अभ्यासाशिवाय दररोज कमीत कमी 2 पाने अवांतर वाचावीत असे आईला वाटत होते. दुसरा आहे आ, सोनालीच्या घरातील सर्वांना तिच्याकडे पाहून नवल का वाटत होते? उत्तर आहे, सोनालीला वाचनाची आवड नव्हती, पण मी पुन्हा एकदा पुस्तक वाचते असे सोनाली आईला म्हणाली, म्हणून घरातील सर्वांना तिच्याकडे पाहून नवल वाटत होते. ई आहे, सोनालीला प्रोत्साहन देण्यासाठी तिच्या बाबांनी काय केले? तर सोनालीला प्रोत्साहन देण्यासाठी तिच्या बाबाने तिला वाढदिवसाला एक छानसे पुस्तक भेट दिले. प्रश्न 2 आहे, खालील घटनांमागील कारणे सांगा. त्यातील अ आहे, आईने सोनालीच्या हातात एक गोष्टीचे पुस्तक दिले. उत्तर आहे, आईला सोनालीला अवांतर वाचनासाठी प्रवृत्त करायचे होते, पण यात आईला यश येत नव्हते. सोनालीला वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी आईने युक्ती करायचे ठरवले, म्हणून आईने सोनालीच्या हातात एक गोष्टींचे पुस्तक दिले. पुढील आहे आ, आईने सोनालीला कथेचा सारांश लिहायला सांगितला. उत्तर आहे, सोनालीने आईला मदत करावी म्हणून गोष्टीचे पुस्तक वाचले. तिला सगळ्याच कथा आवडल्या, पण त्यातली कोणती निवडावी ते तिला कळेना. सोनालीने ही समस्या आईला सांगितली, म्हणून आईने तिला कथेचा सारांश लिहायला सांगितला. पुढील प्रश्न आहे ई, सोनालीला आता पुस्तके वाचत जा असं सांगण्याची गरज उरली नाही. उत्तर आहे, सोनालीने कथा वाचल्या, गोष्टींचे सारांश लिहिले, आईने तिचे कौतुक केले. वर्गात गोष्ट सांगितल्याबद्दल शाळेतही बाईंनी तिचे कौतुक केले. बाबांनी तिला वाढदिवसाला पुस्तक भेट दिले. वर्गातल्या मित्रमैत्रिणींनी एक एक पुस्तक भेट स्वरूपात दिले. या सर्व कारणामुळे सोनालीला वाचनाची आवड लागली, म्हणून सोनालीला आता पुस्तके वाचत जा असे सांगण्याची गरज उरली नाही. प्रश्न 3 आहे, खालील आकृती पूर्ण करा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर आपला प्रश्न काय विचारला आहे, मुलांच्या अवांतर वाचनाव्यतिरिक्त मैत्री असणारे घटक कोणते? टीव्ही हे तर सर्वांच्या मुलांची आवडती आहे, मोबाईल, 3 व्हिडिओ गेम्स आणि 4 कॉम्प्युटर्स. प्रश्न 4 आहे, अभ्यासाबरोबरच तुम्हाला इतर कोणत्या गोष्टी करायला आवडतात आणि का ते लिहायचे आहे. उत्तर आहे, मला मैदानात खेळायला आवडतो, चांगला व्यायाम होतो. 2 आहे, मला टीव्हीवरचे निवडक कार्यक्रम बघायला आवडतात, त्याने माहिती मिळते व मनोरंजनही होते. 3 आहे, मला अवांतर वाचनाची आवड आहे कारण त्यामुळे ज्ञानात भर पडते. 4 आहे, मला मित्रमैत्रिणीशी गप्पा मारायला आवडतात कारण त्यामुळे मन प्रसन्न राहते व अनुभवाने समृद्ध होता येते.
पुढील प्रश्न आहे अ, खालील वाक्प्रचारांचा अर्थाचा योग्य पर्याय निवडा व लिहा. त्यातील अ आहे सफल होणे म्हणजे काय, तर यशस्वी होणे. पुढील आहे नोंदी करणे म्हणजे काय, लिहून ठेवणे. ई प्रश्न आहे आनंद गगनात न मावणे. उत्तर आहे खूप आनंद होणे. ई आहे नवल वाटणे म्हणजे काय, आश्चर्य वाटणे. पुढील प्रश्न आहे आ, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर अ आहे आमूलाग्र. उत्तर आहे तंत्रज्ञानाचा प्रसार होताच शहरी राहणीमानात आमूलाग्र बदल झाला. दुसरा आहे आ शाबासकी. उत्तर आहे निबंध स्पर्धेत वृषाली जिल्ह्यात प्रथम आली म्हणून बाईने तिला शाबासकी दिली. ई आहे अवांतर. सातवीमध्ये गेल्यावर अमरला अवांतर वाचनाची गोडी लागली. पुढील प्रश्न आहे ई, खालील शब्दांचे समानार्थी शब्द चौकटीतून शोधून लिहा. तर पहिला बक्षीस म्हणजे पारितोषिक, यश म्हणजे विजय, ई म्हणजे ई गोष्ट म्हणजे कथा आणि मदत म्हणजे सहाय्य आणि उ आहे लास्टचा आवड म्हणजे रस. पुढील प्रश्न आहे ई, हात व हस्त हे एकाच अर्थाचे शब्द आहेत. खालील शब्द वाचा व त्यांचे अर्थ शिक्षकांच्या मदतीने समजून घ्या. तर हे तुम्हाला काही शब्द दिलेले आहे, तर यातील एक आहे हस्तकला म्हणजे हाताने केलेली कला. 2 हस्ताक्षर स्वतः लिहिलेले अक्षर. 3 आहे हस्तांदोलन हातात हात मिळवणे. 4 आहे हात कंकण हातातील बांगडी. बाकीचे आपण येथे बघून लिहू शकतात. पुढे आहे उपक्रम. तुम्हाला आवडणाऱ्या विषयांची पुस्तके वाचा. वाचल्या प्रत्येक पुस्तकाचा थोडक्यात सारांश आपल्या वहीत लिहा आणि हे आपण समजून घेऊया, म्हणजे तुम्ही हे वाचून समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजे उभयान्वयी अव्यय आणि काय आहे हे याच्यामध्ये दिलेलं आहे. पुढे आहे खालील संवादातील अव्ययान्वयी अव्यय अधोरेखित करा. तर आई आपल्याकडे पाहुणे येणार आहेत म्हणून आपण पुरणपोळी करूया. अंकुश काय म्हणतो, आई तू बटाट्याची भाजी आणि पुऱ्या कर म्हणजे मी तुला मदत करू शकेल, शिवाय स्वयंपाक हो लवकर होईल. जर पाहुणे लवकर आले तर त्यांना वेळेवर जेवायला मिळेल, पण पाहुण्यांना आवडेल ना आपण केलेला स्वयंपाक. तर याच्यामध्ये आहे आई आपल्याकडे पाहुणे येणार आहेत म्हणून आपण पुरणपोळी करूया, म्हणजे अव्ययान्वयी अव्यय काय आहे म्हणून. दुसऱ्या विषयामध्ये अंकुशच्या बोलण्यामध्ये अन्न म्हणजे शिवाय, जर, तर आणि पण हे काय आहे अव्ययान्वयी अव्यय. तर पुढे आहे आम्ही बातमी वाचतो, वाचन प्रेरणा दिन उत्साहात साजरा. तर हे तुम्हाला स्वतः करायचं आहे. ठीक आहे, बातमी वाचायची तुम्हाला.
पुढील आहे, वरील बातमीच्या आधारे खालील प्रश्नांचे उत्तर लिहा. तुम्ही सर्वांनी बातमी बघितली आहे, तर त्याचा पहिला प्रश्न आपण कोणास विचारला आहे? कोणाचा जन्मदिवस आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करतो? उत्तर आहे, राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करतो. 2 आहे, वरील बातमी कोणत्या तारखेची आहे? तर आहे, ही बातमी 16 ऑक्टोबर या तारखेची आहे. 3 आहे, वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्ताने कोणकोणत्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले? उत्तर आहे, वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्ताने ग्रंथदिंडी, पथनाट्य व उत्कृष्ट वाचन स्पर्धा इत्यादी स्पर्धा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. 4 आहे, कोणत्या विद्यार्थ्यास उत्कृष्ट वाचक म्हणून बक्षीस देण्यात आले? उत्तर आहे, इयत्ता 7वीतील शेखर काजळे या विद्यार्थ्यास उत्कृष्ट वाचक म्हणून बक्षीस देण्यात आलेले. 5 आहे, विद्यार्थ्यांमध्ये वाचन कौशल्य वाढावे यासाठी शाळेत कोणकोणते उपक्रम आयोजित करता येतील यावर गटात चर्चा करा, त्याची यादी तयार करा. तर उत्तर आहे, शाळेने विविध स्पर्धांमध्ये यशस्वी होणाऱ्या उत्तेजनार्थ म्हणून पुस्तके भेट स्वरूपात द्यावीत. बाकीचे आन्सर आपण इथे बघून लिहू शकतात. पुढे आहे, आपण समजून घेऊया काय खालील वाक्य वाचा. काय वाक्य आहे? असे स्थळ जे निसर्गरम्य आहे. पुढील काय? आभाळ भरून आले पण. वरील वाक्यामध्ये हे चिन्ह दिले आहे. वाक्यामध्ये हे चिन्ह दोन कारणासाठी वापरतात, ते म्हणजे स्पष्टीकरण द्यायचे असल्यास आणि 2 बोलता बोलता विराम मालिका तुटल्यास. तर या चिन्हास काय म्हणायचं? अपसरण चिन्ह म्हणायचं. ठीक आहे, अपसरण म्हणतात. तर लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट काय आहे? अपसरण चिन्हाची लांबी संयोग चिन्हापेक्षा जास्त असते.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.